बीडमध्ये धनगर समाज चांगलाच आक्रमक झाला आहे. एस टी प्रवर्गातून आरक्षण द्या असं म्हणत यशवंत सेनेने बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला आहे. यावेळी आंदोलक आपला पारंपरिक साज घालत, ढोल वाजवीत, हातात फलक घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. या दरम्यान आम्ही केंद्रात ओबीसीमध्ये आहोत आणि राज्यात एन टीमध्ये आणि संविधानात एस टीमध्ये अशी परिस्थिती आमची धनगर समाज बांधवांची झाली आहे. प्रत्येकजण आपल्या पद्धतीने आरक्षणाच्या लढाईत उतरत आहेत. मुख्यमंत्र्यांनी ओबीसीसाठी विविध योजना आणल्या, त्या मात्र आमच्यापर्यंत मिळत नाहीत. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवू, मात्र त्यांनी सोडविलेला नाही. त्यामुळे आम्ही या सरकारचा निषेध करण्याकरिता आज हे आंदोलन करीत आहोत. दरम्यान मागणी पूर्ण न झाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असा थेट इशारा आंदोलकांनी दिला आहे.
अजून धनगर समाजाची एसटीची अनुसूचित जमातीची एसटीची अंमलबजावणी सांगतोय. आपल्या माध्यमातून कृपया आपल्याला माध्यमाला बी सांगू इच्छितो, धनगर समाज हा अनुसूचीमध्ये जमा समाविष्ट आहे, परंतु या सरकारने जाणून बुजून एक फुटी मारलेली धनगड आणि धनगर, त्याच्यामुळे धनगर समाजाला गेल्या गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून हे धनगर समाज आरक्षणापासून वंचित आहे. म्हणून आज आम्ही मागे सुद्धा अनेक आंदोलन केले. सरकारने या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की धनगर समाजाचं आरक्षण आम्ही सोडू. त्या ठिकाणी त्यांनी समितीही नेमली, पण समितीच्या माध्यमातून आता भी कुठलाही अहवाल त्या ठिकाणी आलेला नाही. म्हणून या सरकारचा निषेध करण्यासाठी हे आम्ही आंदोलन करीत आहोत. येणाऱ्या काळात आपल्या माध्यमातून मला सांगायचंय, धनगर समाजाच्या एसटीचा आरक्षणाचा तात्काळ अंमलबजावणी करा, नाहीतर हे धग, हे पिवळं वादळ मुंबईच्या दिशेने जाईल आणि हे सरकारला हे आंदोलन, हे धनगर समाजाचा विषय परवडला परवडणार नाही, हे आपल्या माध्यमातून मी इशारा देतोय. फडणवीस यांनी ओबीसी साठी बऱ्याच योजना आणल्यात, परंतु माझं त्यांना कळकळीची विनंती आपल्या माध्यमातून, देवेंद्र भाऊंनी दोन हजार तुमच्या बारामती चौदा मध्ये बारामतीमध्ये येऊन सांगितलं होतं की धनगराला आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ, आरक्षण देऊ, परंतु आज त्यांचे दहा वर्ष म्हणजे मला वाटते दुसरं अकरा वर्ष तरी देखील धनगर समाजाचा प्रश्न मार्गी लागणार नाही. धनगर समाजाची ताकद काय आहे हे देवेंद्र भाऊंना चांगली माहिती आहे की त्यांनी आमच्या मतावर त्यांनी दहा वर्ष सत्ता भोगली आहे आणि जर येणाऱ्या अजून पन्नास वर्ष जर सत्ता भोगायची असेल तर धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न हा तात्काळ निकाली काढण्यात यावा.
मात्र धनगर समाजाचे नेते
आमचा आम्हाला दिलेलं घटनेने म्हणजे आता धनगराचं कसं झालंय एक तुम्हाला सांगतो आपल्या माध्यमातून, आम्ही केंद्रात ओबीसी मध्ये आहोत, राज्यामध्ये एन टी मध्ये आहोत आणि जे घटनेने दिलंय त्यात एस टी मध्ये आहोत. म्हणजे आम्हाला जे एस टी न जे घटनेने दिलंय ते आम्ही मागतोय, आम्ही नव्याने काय मागणी करीत नाही. जे आम्ही पहिलं एस टी मध्ये आहोत ते आमचं आम्हाला द्या.